नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. 2024 आजपासूनचा परत एक शेत राज्यामध्ये आज विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आज दुपारनंतर म्हणजे 2:30-3च्या नंतर विदर्भात तसेच हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, नगर, जालना, संभाजीनगर, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम म्हणजे आज म्हणजे 5 आणि 6 तारखेपर्यंत आज आणि उद्याच्या दिवस या जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे, जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. रात्रीच्याला विजेचा कडकडाटा येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आता श्रीचं आगमन होणार आहे, म्हणजे श्रीचं आगमन परवाला होणार आहे. तर श्रीचे आगमन ज्या ज्या वर्षी पोळ्याला जास्त पाऊस पडला की श्रीच्या आगमनाला काही भागात पाऊस कमी पडतो. तर यावेळेस फक्त श्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे 6 5 11 जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. म्हणजे तो सांगायचं झालं तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा या भागापर्यंत मध्ये विदर्भ, मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये ह्या दोन भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे 10, 11, 12 तारखेपर्यंत पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी ज्यांचं उडीद आड आसन काढायला 2:30च्या नंतर थोडं ऊन पडणार, 2:30 पर्यंत ऊन राहणार आणि त्या तितक्या टायमिंगमध्ये तुम्ही तुमचं पीक काढून घ्या. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो, पाऊस हा काल 4 सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघा, काल तांबडा आभाळ झालं, लाल आभाळ झालं. ज्या ज्या ठिकाणी झालं ना त्यांना एक लक्षात घ्यायचं, निसर्गाने तुम्हाला संदेश दिलाय 72 तासाच्या आत तुमच्या भागामध्ये तिथं पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज निसर्गानं काल त्यात लाल तांबड्या आभाळातून तुम्हाला व्यक्त केला. आणि परत एक सांगू इच्छितो की आता काय झालं, बऱ्याच शेतकऱ्याचं नाशिक झालं, पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर श्रीगोंदा या भागामध्ये कांद्याचं रोप टाकणे, नगर जिल्ह्यामध्ये कांद्याचं रोप टाकणे, तर त्यांना एक त्यांच्या कांदा रोप टाकण्यासाठी एक पोषक वातावरण आहे, म्हणजे 10-12 दिवस चांगलं वातावरण आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय झालं की लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं आहे. तर लातूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, आज आणि उद्याच्या दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, पण म्हणजे 7 तारखेपासून तुमच्या इकडला पाऊस कमी होणार आहे, फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, तुमचं सोयाबीन दुपार 2:30च्या पर्यंत कापायचं आणि त्याच्यानंतर लगेच वळे लावून झाकून ठेवायचं वळायला असलं तर, म्हणजे तुम्हाला देखील म्हणजे खूप छान चांगलं असं वातावरण आहे लातूर, अहमदपूर या उस्मानाबाद या जिल्ह्यासाठी. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो, राजस्थानमधून काय होणार आहे की मान्सून आता परतीच्या मार्गाने गेलेला आहे. तर 20 सप्टेंबरला म्हणजे राजस्थानमधून मान्सून माघार घेण्यास सुरुवात करण्याची तयारी आहे, म्हणून 20 सप्टेंबरला राजस्थानमधून मान्सून परतून निघेल अशी शक्यता आहे. आणि आपल्या मराठवाड्यातून मात्र, महाराष्ट्रातून मात्र विलंब करू शकतो, हे देखील तुम्हाला सांगू. म्हणजे राजस्थानमधून जर 20 सप्टेंबरला मान्सून निघाला तर मराठवाड्यामधून थोडं विलंब करेल, मग हे देखील ह्या अंदाजामध्ये सांगतो.